सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बांगलादेशातून अवैधपणे भारतात घुसखोरी केलेल्या एका युवतीशी विवाह करून नाव बदलून बांगलादेशात गेलेल्या लासलगाव येथील युवकासह त्या बांगलादेशी युवतीच्या मामा मामीला Mumbai नाका पोलिसांनी अटक केलेली आहे. संशयितांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना सोळा जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्याचे आदेश न्यायालयानं दिलेले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि गुन्हे शाखा युनिट दोनचे हवालदार चंद्रकांत गवळी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशयित सुरेया अख्तर हिची सोशल मीडियावर संशयित गोविंदा नंदू केदारे याच्यासोबत ओळख झाली. तो मूळचा लासलगाव येथील अमृतनगर येथील राहणारा आहे. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. सुरैया अवैध मार्गानं बांगलादेशातून भारतात आली. तिचे मामा मामी संशयित आशिक अलीस शेख आणि आखी आशिक शेख यांच्यासोबत ती Mumbai आणि पुणे येथे वास्तव्याला असताना गोविंदा केदारे याला भेटली. त्यांच्यात संबंध प्रस्थापित झाले आणि त्यातून सुरैया गर्भवती राहिली. तिने बांगलादेशात एका मुलीला जन्म दिला. सुरैयाला भेटण्यासाठी गोविंदा नाव बदलून बांगलादेशात गेलेला होता. तिथे दोघांच्या लग्नाला विरोध झाल्यानंतर गोविंदानं धर्मांतर करत सुरैयासोबत लग्न केले. त्यानंतर दोघे पासपोर्ट आणि व्हिसा काढून भारतात परत आले. भारतात आल्यानंतर गोविंदा केदारे याने सुरैयाचे नाव श्रेया गोविंदा केदारे असे बदलून तिच्यासाठी आधार कार्ड आणि पॅन कार्ड बनवले. तेव्हापासून ती गोविंदासोबत नाशिकमध्ये वास्तव्याला होती. या गंभीर प्रकरणाचा तपास Mumbai नाका पोलीस करत असून अवैध घुसखोरी आणि बनावट कागदपत्रे तयार केल्याप्रकरणी पुढील कारवाई केली जाणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.